तर हो मंडळी, ह्याच्यात खरंच पाणी आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण ऊन आहे, पूर्ण सुक्क झालेलं आहे, पाऊस नाही, काही नाही. आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा स्पेशल ब्लॉग आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे Lohgad ला चाललेलो आहे.
Lohgad ला.
आमच्या लग्नातला, लग्न झाल्यानंतरची पहिली ट्रेक आहे. आम्ही ठरवलं होतं हिची पहिली ट्रेक आहे आणि आमच्या दोघांची मिळून पण पहिली ट्रेक आहे.
आणि माझी तर पहिलीच आहे.
तर त्या अगोदर सकाळ सकाळचा तुम्हाला व्ह्यूज दाखव व्ह्यू दाखवतो. असा काहीसा व्ह्यू आहे. सकाळ सकाळच्या आठ नऊ वाजले असतील. तर कसं वाटतंय ट्रेक?
मस्त एक्सायटेड आहे. जमल का नाही माहित नाही.
एक्सायटेड आहे? जमणार ना सगळं का बूट बीट घालून नादभरी.
<laughs> चला.
तर आता आम्ही आहे एक्झॅक्ट कार्ल्यामध्ये. आता इथून आम्हाला एक जवळपास वीस मिनटं लागतील Lohgad च्या पायथ्याला जायला. आणि Lohgad जर लवकर झालाच तर आम्ही विसापूर पण करणार आहे.
विसापूर.
पण असं आमचं ठरलं नाही की करायचंच आहे म्हणून. जमलंच तर करणार, जर नाही जमलं तर बघू नेक्स्ट टाइम करू कधीतरी.
हम्म.
तर आता इथनं सगळ्यात पहिल्यांदा आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला काय नाश्ता करायची गरज नाही. ऊन खूप वाढत चाललंय, त्याच्यामुळं उन्हात जास्त ऊन वाढायच्या अगोदर लवकर जाऊन लवकर माघारी यायचं असा आमचा प्लॅन ठरलेला आहे.
हम्म.
तर चला मग तुम्हाला आता डायरेक्ट पायथ्यालाच भेटू. तर welcome to Sahyadri. Priti करवंद शोधते, पण करवंद करा अजून आली नाहीत, एवढ्या लवकर येत नाहीत. आता एप्रिल महिना चालू आहे, एप्रिल महिन्यात करवंद येत नाहीत, मे महिन्यात येतात. तर तिला काय माहित नाही. पाठीमागनं गाडी आली आहे, लवकर ये. तर तिची खुशी बघू शकता, तिच्या चेहऱ्यावर किती स्माईल आहे, आनंद आहे. ह्या आनंदासाठी तिच्या आपण इथं आलेलो आहे. तर कसं वाटतंय सह्याद्रीत येऊन, कसं वाटतंय?
मी मी इथलीच आहे हो.
पण म्हणजे आनंद कसं वाटतंय? इथलीच आहे म्हणजे काय जंगलातली राहतेस का तू? म्हणजे कसं वाटतंय?
मस्त मस्त ऍडव्हेंचर काही.
हा चला जास्त नको वेळ घालवायला, भेटू.
आपण Lohgad च्या पायथ्याला पोचलेलो आहे, पण Lohgad चे नियम आहेत, रूल आहेत, त्या रूल.
इथं अं, जर तुम्ही Lohgad ला येत असाल, पहाटे येऊन जर ट्रेक करण्याचा प्लॅन करत असाल तर करू नका, कारण इथं नऊ वाजल्याशिवाय गेट ओपनच करत नाही. तिथं गेट बंद आहे, त्यामुळे ते काय गेट उघडत नाहीत. आणि पार्किंगची फी वीस रुपये ना.
गाडीची फी वीस रुपये आणि किल्ल्यावरती जायला पर पर्सन पंचवीस रुपये, म्हणजे पन्नास रुपये दोघांचे आणि बाईकचे वीस रुपये असा चार्ज लागतात. विसापूरला विसापूर कंटिन्यू ओपन असतो, पण विसापूरला ट्रेक जास्त आहे, त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा Lohgad करणार आहे. थोडं दहा पंधरा मिनटं थांबायला लागते, गाड्याला नाही आणलाच. तर आता आपण कॅश ऑनलाईन करून घेतलेले, काढून घेतलेले. आपण काही गडबडी सकाळी निघालो त्याच्यामुळे काय कॅश काय काढली नव्हती. आता कॅश आपण घेतलेले आहे. आता वरती असतं ऑनलाईन नेटवर्क वरती असेल, पण इथं आपण एंट्रीला जर आपल्याकडं नेटवर्क नाही म्हटल्यानंतर अवघड होईल, म्हणून आपण कॅश काढून ठेवली. आता इथं दुकानात घेतली, बघूया. चला मग आता किल्ला चालू होईल तर करूया इकडे. पुढं दम लागला.
सुरुवातीला तर एक्सायटेड आहे, अजून नाही, अजून थोड्याच पायऱ्या चढल्यात, पुढे गेल्यावर समजेल.
नंतर मग वर पोहोचणार.
कर लेंगे.
कर लेंगे, डर के आगे जीते. त्या साईडला दिसतोय तो विसापूर, त्या पुढं आहे तो तिकडं विसापूर आणि हा आहे तो Lohgad.
हम्म. आणि हा Lohgad.
चार मधला सगळ्यात पहिला दरवाजा गणेश दरवाजा.
हम्म.
तर गणेश मूर्ती तिथे कोरलेली आहे, तिथे कोरलेली आहे. हे अशी सांग बरं, अशी बांधणी का केलेली आहे? हे असा टन इकडे बघ.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, मी सांगते.
हम्म.
इथून आहे ना, अं, जेव्हा लांबून आपल्याला जे आपले शत्रू मुघल वगैरे बघतात का नाही,
वरून
इथून डायरेक्टली सगळा परिसर बघता येतो.
ह्या साईडने हा बघता येतो आणि ह्या साईडून.
होय.
तर मी जिथं आत्ता उभी आहे हे ना सभागृह आहे, म्हणजे सदर. सदर म्हणजे थोडक्यात तिथे आहे ना ज्या महत्त्वाच्या मीटिंग असायच्या किंवा महत्त्वाचे जे डिस्कशन सगळे असायचे ना ते ह्या ठिकाणी होत असत. आणि इथं पहिल्या काळी आहे ना पूर्ण मोठा वाडा असणार आहे, पण आता ते सगळं जळून गेलेलं आहे, पडलेलं आहे. इथं त्याचे थोडेसे अवशेष आहे तेच तुम्हाला दिसतील.
होय.
आणि ह्या ज्या तोफा तुम्हाला दिसत आहेत तर ह्या ह्याच्यावरती प्लीज तुम्ही ह्याच्या शेजारी आहे ना किंवा त्याच्यावर बसून त्याला सतत हात लावणं वगैरे हे सगळं टाळा. आणि ह्या तोफांवर बसून काढ बसून फोटो काढणं तर अवॉइडच करा.
तर आता प्रीतीने थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितली. माहिती म्हणजे काय किती सदर होती तोफेवरची जरा थोडीशी माहिती ती नक्की पाळा तुम्ही. तर त्याचबरोबर इथं तुम्हाला थोड्याशा वाड्याचे अवशेष दिसतात, वाडा घर काय असेल ते, पण ते पडलेलं आहे, पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. तिथं टाके आहे इथं. ओके, तर ही घोड्याची पाग आहे, म्हणजे इथं पहिल्या काळात घोडी बांधली जायची. चला विंचू कड्यावरती जाऊया आपण. सगळ्यात पहिले इकडून जाऊया. इकडून पण रस्ता आहे, पण इकडून पहिलं बघूया.
तिकडूनच जाऊया.
तर आता आपण ज्या साईडला चाललोय त्या साईडला कोरीव लेणी आहे. त्या साईडला कोरीव लेणी म्हणजे दर्गा आणि कोरीव लेणी म्हणजे दगडात कोरलेल्या काही जुन्या वास्तू हे आहेत.
दर्गा आहे.
तर आपण बघूया रस्ता, वाट बघू शकता तुम्ही कशी एकदम. ही लक्ष्मी कोठी आहे.
दिसतो. तर आता आपल्याला प्रीती गाईड करेल, प्रीती पुढे जाईल. चल प्रीती.
पहिला व्ह्यू दाखवा ना.
तर त्या अगोदर तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो. <clears throat> तर तो विसापूर, पूर्ण विसापूर दिसतोय आपल्याला इथून, एकदम जवळच आहे. Lohgad आणि विसापूर खूप जवळ राहतात.
नमस्कार.
Bye bye.
आमच्याकडे खायला काही नाहीये.
तर मित्रांनो, हात धारका आहे किल्ल्यावरती.
दर्गा पण पूर्ण पडून गेलेला आहे, पडलेल्याच अवस्थेत आहे. तिकडे या. हे दिसतंय का? हे काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगतील. जे दोन हजार नाईन्टीजच्या ह्याच्यातले आहेत ना त्यांना माहिती नक्की हे काय आहे. ह्याच्यामध्ये ना आपण काढलं ना त्याच्यामध्ये एक छोटासा किडा निघतो, त्याला काय म्हणतात तुमच्याकडं कमेंटमध्ये सांगा.
आमच्याकडे आमच्याकडे नंदी म्हणतात Satara ला, तुमच्याकडे
हा नंदीच, आमच्याकडे बी तेच म्हणतात. त्याच्यामध्ये एक किडा निघतो छोटा.
नको आता त्याला डिस्टर्ब नको करायचं, झोपला असेल. चला,
सध्या
त्या साईडला महादेवाचं मंदिर राहिले. आता आपण विंचूकडा बघू आणि विंचूकडा बघून त्या साईडनं तसंच महादेवाचं मंदिराचं दर्शन घेऊ. आत्ता आम्ही गडावरती दोघंच आहे आणि पूर्ण सुनसान आहे. मोठे मोठे ही सुकलेली झाडे आहेत, माणसं आहेत, बरेच लोक किल्ला बघायला आलेले आहेत, पण ते सगळे त्या साईडला.
आहे सगळे महाग आहे.
आम्ही ह्या साईडून आलो, लक्ष्मी कोठे होते ना त्या साईडून आलो, त्याच्यामुळे ह्या साईडला आता सध्या कोण नाही. थोडंसं भीतीचं वातावरण आहे आमच्यामध्ये, कारण की आमच्या सोबत ते कुत्रे आलो होतं ते पण तिथं स्टॉप.
पुढं दिसतोय ना एकदम शेवटचा पॉइंट, तो विंचूकडा आहे. तिथपर्यंत आता आपल्याला चालत जायचंय. तिथपर्यंत आलोय आपण. आणि मध्ये तिथं पाण्याचं टाकं पण आहे.
दगडांवरती हे जे दिसत आहेत छोटे छोटे असे जाळीसारखे ठिपके, ते कसे काय पडतात सांगा.
हे
हा.
कालांतराने दगडाची झीज होती.
कशाने?
कालांतराने जसं जसं
पावसाचं पाणी, गारपीट.
गारपीट तेच त्याचा मारा, त्याची आयुमान, दगडाची पण एक आयुमान असती, झीज होती, तसंच असतं म्हणजे जे जे.
किती हुशार आहे मी. किती हुशार आहे.
तर चला मग आता आपण विंचूकडा बघितलेला आहे. आता आपण इथून असं वापस जाऊ, तिथून आलेल्या वाटेनं वर चढू आणि महादेवाचं आणि हनुमानाचं दर्शन घेऊन गड उतरायला चालू करू.
परतीच्या प्रवासाला निघूया. हम्म.
चला let's go.
का नाही टाके आहेत छोटे छोटे, ते पण साठवणीचं पाणी आहे, पण इथं प्यायचं पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे त्याच्या दगडाच्या आतमध्ये. मग असे मी तुम्हाला म्हणलं सोळा कोणी, कोणी म्हणजे हे एक्झॅक्ट हे, ते ह्याला बघू शकता. चढताना खूप वेळ लागला, पण आता आपल्याला उतरताना जास्त वेळ लागणार नाही, कारण की आता सगळा उतारच आहे ना, त्याच्यामुळे. प्रीती आता उतरताना पण पुढे लागल्या, आता तिला सोपं पडते जायला. तर चला मग आता आपण डायरेक्ट किल्ला उतरूयात. पण बरोबर सक सकाळी जिथनं आता आलो होतो तिथं पोचलेलो आहे, म्हणजे आपण किल्ला उतरलेला आहे पूर्णपणे. तर आता इथं आपला आपला टायमिंग टाकायचा, आपण किती वाजता खाली आलोय, त्याच्यानंतर खाली जाऊन थोडंसं काहीतरी खाऊ. तर चला, झाली आमची ट्रेक पूर्ण झालेली आहे. आम्ही आता पायथ्याला पोहोचलेलो आहे. आता आपण
थोडीशी दमली पण मजा आली.
ट्रेक पूर्ण केली प्रीतीने. आपण Lohgad च्या पायथ्यापासून पुढं आलोय. पुढं आल्यानंतर आपल्याला समोर दिसतो तो विसापूर किल्ला. तर आपला प्लॅन ठरला होता सकाळी, जर आपण लवकर ट्रेक कंप्लीट केली तर आपण विसापूरची ट्रेक करायची, पण विसापूरची ट्रेकला जवळपास दीड तास लागतो पटपट गेलं तर. आणि आजच्या अवस्था बघता प्रीतीची, तिला एवढा ताप नको द्यायला, म्हणून आपण एकच ट्रेक करू. आणि नेक्स्ट टाइम नेक्स्ट संडे किंवा आपण नेक्स्ट टाइम कधीही आपला प्लॅन जमेल तेव्हा आपण विसापूरला नक्की येऊ. इथं जवळपास विसापूर आहे, तुंग आहे, तिकोना आहे, कोरीगड आहे, भरपूर किल्ला आहेत. हे आपण थोडे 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 करून कंप्लीट करू. पण येणाऱ्या ब्लॉगमध्ये आपले हे Trekkingच्या व्हिडिओ दिसणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा नवीन असाच एक व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.
बाय.